आज या ठिकाणी ज्यांनी नुकतंच मार्गदर्शन केलं आणि हवेली तालुक्याचे नेते आणि पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष सुरेशांना गुले असतील ज्यांनी त्याच्यापूर्वी नुकतंच मार्गदर्शन केलं आणि ज्यांनी हा पक्ष शून्यातून इथपर्यंत आणलेला आहे ते दुर्गडेसर असतील उत्तम बाप्पू असतील माजी आमदार ज्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलं ते संभाजीराव कुनिर असतील ज्येष्ठ नेते बबन भाऊ असतील ज्यांनी दोन्ही मतदारसंघांची दोन्ही तालुक्यांची धुरा सांभाळली ते आमचे वामनताते असतील दत्तासेठ जोरंगे असतील वंदनाताई असतील देशमुखताई असतील शरदराव जगतापा आहेत गणेशजी जगताप आहेत आमचे माजी चेअरमन बाळासाहेब कामठे आहेत उत्तमरावजी गायकवाड मुद्दा म्हणून आले विराज भैया काकडे आहेत एम के नाना आहेत राम राम मास्तर खेडेकर आहेत आमचे शेवटी बसलेले अरुणाप्पा जगताप आहेत सगळ्यांचाच उल्लेख करणं गरजेचं आहे पण मी सन्मान्य व्यासपीठ एवढाच उल्लेख करून या ठिकाणी माझ्या मुद्द्यांना सुरुवात करतो खरं म्हणजे ही शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आणि ज्या ठिकाणी पुरेगामी विचारसरणी रुजली तो हा पुरंदर तालुका आणि या पुरंदर तालुक्यामध्ये इंग्रजांच्या सत्तेविरुद्ध जर कोणी पहिलं सशस्त्र बंड केलं असेल तर ते उमाजी नायकांनी केलं आणि त्याच्याच शेजारी बंड करण्याची संपूर्ण देशामधली जर पहिली प्रथा कोणी पाडली असेल तर या पुरंदर तालुक्याने पाडलेली आहे आणि ती निश्चितपणे तुम्हाला पुढे द्यायची एवढं आपण लक्षात ठेवा हो। दुसरं संभाजी महाराजांचा जन्म याच तालुक्यामध्ये किंवा पुरंदर गडावरती झालेला आहे अनेकांनी आने अनेक मुद्दे मांडले ते मुद्दे माझ्याकडे आहेत राज्य सरकारने घेतलेले अनेक अनेक निर्णय जे असतील जे जन जनतेच्या सोयीच्या आहेत जे कल्याणकारी राज्यामध्ये जनतेसाठी सरकारने घ्यायला हवेत असे निर्णय आहेत त्याचा आढावा दुर्गडे सरांनी घेतला पण ते मी रिपीट करणार नाही कारण आपल्याला वेळेचं बंधन आहे आणि आपण सर्वांना विनंती आहे की माझ्या भाषणानंतर आदरणीय दादांचं भाषण या ठिकाणी होणार आहे किंवा व्हिडिओ क्लॉपद्वारे व्हिडिओ क्लिपद्वारे आपण सायकावास मिळणार आहे तेही आपण शांत चित्ताने ऐकायचं आहे त्यामुळे मी आपणास विनंती करतो की मी माझ्या काही मुद्द्यांना बगल देऊन महत्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडतो की मागच्या दोन आमदारांनी या ठिकाणी आपल्या भावनांचा आपल्याशी खोटं बोलण्याचा कसा एक प्रकारे खेळ केला हे तुमच्या समोर म्हणून सांगणार आहे पहिल्यापासून विजयराव शिवतारे यांनी दोन हजार नऊ साली घोषणा केली गुंजवणीचं पाणी आणेल दुष्काळात हा तालुका जन्माला आलो पण लवकरच हा दुष्काळ मी संपेल मरताना तर दुष्काळ नसेल आम्हाला खूप आनंद झाला की दोन हजार चौदा ला त्यांना त्या ते खात्याचं मंत्रिपद मिळालं मित्र तुम्हाला एक सांगू इच्छितो ते ज्या वेळेला हे खात्याचे मंत्री झाले त्याच्या सहा महिने अगोदर त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराजी चव्हाण यांना संभाजीराव पत्र लिहिलं होतं की मी केवळ विरोधी पक्षाचा आमदार आहे म्हणून तुम्ही पंच्याण्णव टक्के पूर्ण झालेलं गुंजवणीचं काम उरलेलं पाच टक्के काम आम्ही तुम्ही आम्हाला निधी देत नाही म्हणून मी उपोषणाला बस बसतोय झालं उपोषणाचं नाटक झालं सगळं झालं आणि सहा महिन्याने विधानसभेच्या निवडणुका झाल्या चार सहा महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका झाल्या असो निवडणुका येतात जातात कोणीतरी जिंकत परंतु जिंकल्यानंतर तो माणूस त्या तालुक्यातील सगळ्या जनतेचा आमदार असतो कुठल्या एका पक्षाचा आमदार नसतो किंवा त्याच्या फक्त कार्यकर्त्याचा आमदार नसतो त्यांना प्राथम्य असतं परंतु सगळ्या जनतेचं प्रतिनिधित्व तो करत असतो असं असताना त्यांना राज्याच्या इरिगेशन खात्याचं किंवा पाटबंधारे खात्याचंच राज्यमंत्रीपद मिळालं मी मंत्रालयात काम केलेलं आहे एका मंत्र्याचं दुसऱ्या मंत्र्याकडे काम असेल दुसऱ्या खात्याच्या मंत्र्याकडे काम असेल दुर्गडे सर तर त्यांना ती फाईल घेऊन तिकडे जावं लागतं आणि अशा परिस्थितीत यांनाही इरिगेशन खात्याची फाईल घेऊन दुसरीकडेही जायचं नव्हतं तरी सुद्धा त्यांना ते उरलेलं पाच टक्के काम पूर्ण करता आलं नाही आणि असा माणूस माझ्यावरती आरोप करतो वेगवेगळे त्याच्यावरती मी येणार आहे म्हणजे खोट किती बोलावं आणि हो, किती वर्ष बोलावं आणि हो, किती रेटून बोलावं हो, याच उत्तम उदाहरण तुम्हाला द्यायचं असेल कोणाला तर विजयराव शिवतरे त्या माणसाचं नाव ठेवा दुसरं उदाहरण तर त्यांनी हिमालयापेक्षा एक मोठा जोक केला की मी विमानतळ मंजूर करून आणला पुरंदरला तो शेतकऱ्यांची इच्छा असेल तरच होईल वगैरे याच्या या मताशी मी पूर्ण सहमत आहे पण त्याची कथा सांगणं तुम्हाला गरजेचं आहे भारत सरकारमध्ये विमानतळ खाता असतं महाराष्ट्र शासनामध्ये किंवा देशातल्या कुठल्याही राज्य सरकारमध्ये सुरेशांना विमानतळ खात नसतं किंवा नागरी उड्डयन खातं नसतं आणि यांनी सांगितलं मी विमानतळ मंजूर करून माझ्याजवळ फाईल आहे तुमच्यापैकी सर्व पत्रकारांना आणि सर्व जनतेला मी ती दाखवायला तयार आहे दत्तनाना वगैरे त्यांचे सर्व सहकार्य आहेत की हा पत्र व्यवहार सुरुवातीला दोन हजार पाच पासून सुरू झालेला आहे त्यावेळी विजयराव यांचा पुरंदरच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणात जन्मही झालेला नव्हता आणि सगळ्या पत्रकारांना किंवा कोणी तुमच्यापैकी म्हणत त्याला ती एवढी मोठी फाईल मी भारत सरकारच्या पत्र व्यवहाराची दाखवायला तयार आहे एवढं खोट बोलायचं की त्या खोट बोलण्याला काही सीमा असावी कारण त्यांनी काही आरोप मी दुर्गडे सरांनी सांगितलं की मी स्वतः दुसऱ्यांवरती टीका करत नाही आणि मी भाषण करतोय त्या ठिकाणी टीका करत नव्हतो परंतु परवा त्यांनी दोघांनी जे मुद्दे मांडले त्याला उत्तर देणं मला जरुरीचं वाटतं म्हणून मला या मुद्द्यांवर यावं लागतंय कारण दोन महिने आम्ही भाषण करत फिरतोय सगळीकडे सॉरी गेले बारा चौदा दिवस भाषण करत फिरतोय आणि दुर्गडे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे काही वेळेला आम्ही अगदी उपाशी राहून सुरेशांना दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा अठरा अठरा गावं एका दिवशी केली घरी गेल्यावर कधी कधी विचारलं तर जेवण मिळेल का म्हणून विचारल्यावर लाजही वाटायची की रात्री बारा वाजता माणूस जेवण मागतोय आल्यावरती मी जेवलोय म्हणून जे जे सांगायचो आणि न न जेवता झोपून घ्यायचो अशी परिस्थिती कारण सगळ्या गावांना सगळ्या उमेदवारांना कुठल्याही पक्षाच्या असो एवढ्या कमी कालावधीत पोहोचणं तोही आमचा मतदारसंघ सुरेशांना नऱ्यापासून निरेपर्यंत आणि घराड्यापासून रिशेबिश पर्यंत कुठे कुठे पळणार पंधरा दिवस असे अनेक प्रश्न मी विजयराव शिवतेचा तिसरा मुद्दा तुम्हाला सांगतो दिवे गाव आहे माझं स्वतःच गाव आहे सुरेशांना त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मी आंतरराष्ट्रीय बाजारतळ मंजूर करून आणलेला आहे अहो आंतरराष्ट्रीय बाजारतळ हा सुद्धा केंद्र सरकारच मंजूर करत कारण दोन देशांचा संबंध असतो झालं आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परराष्ट्र बाजू सॉरी राज्य सरकारमध्ये नसतच आणि आमच्या तिथं मला आनंद वाटला ती बातमी वाचून मी खोला चौकशी केली पणन संचालक त्या खात्याचे प्रमुख असतात आपले आणि आपले बारामतीचेच मला अडनाव आठवत नाही आता बारामतीचे ते, बारामती बारामती ते डायरेक्टर ऑफ मार्केटिंग पणन खात्याला होते त्यांनी तावरे साहेब तावरे साहेबांना मी विचारलं म्हटलं होते जी आर तरी द्या मला त्या शासनाचं परिपत्रक द्या की जिथं दिव्याला आंतरराष्ट्रीय बाजार मंजूर झालाय खूप आनंदाची बाब आहे माझं स्वतःच नेटिव्ह प्लेस आहे माझं स्वतःच गाव आहे अहो साहेब म्हणे तुम्हाला काय द्यायचं असं काहीच घडलेलं नाही म्हणे आजही घडलेलं नाही आजही घडलेलं नाही आणि माझं त्याला तुमच्या सर्वांच्या साक्षीने त्यांना जाहीर आव्हान आहे की असं दोन ओळीचं पत्र किंवा दोन पाणीपत्र दाखवावं की दिव्याला आंतरराष्ट्रीय बाजार मंजूर झालाय आता हे सगळं झालं मागच्या मधल्या काळात खूपच टीका झाली एवढी टीका झाली एवढी टीका झाली मग त्यांनी एक शील्ड केलं काहीतरी ढाल पुढे केली पाहिजे म्हणून सुरेश अण्णांच्या तालुक्याचं उपकेंद्र आमच्याकडे आणण्याचा घाट घातला तुमच्या एपीएमसी च म्हणजे हवेली तालुक्याच्या मार्केट कमिटीचं उपकेंद्र दिव्याला करणार अशा प्रकारचं त्या ठिकाणी वक्तव्य हे एक नाटक केलं पुन्हा आणि सुरेश अण्णांच्या ता तर त्यांनी एक मोठा विनोद केला आपल्याकडं नदी सागराला मिळते का सागर नदीला नदी मिळतो यांनी काय केलंय पुणे महानगरपालिकेतून सुरेश अण्णांच्या शेजारची दोन गावं फुरसुंग्या आणि उरळी उरुळ देवाची उरुण हे महानगरपालिकेतून काढून नगरपालिका के निर्माण केली त्याची झाले सहा महिने आता बरोबर ना अण्णा अजून तिथे येतेही कर्मचारी नाही आहे का अण्णा तुम्ही तिथे राहताय म्हणजे नॉर्मल प्रक्रिया अशी असते की शहराजवळची छोटी खेडी शहराला जोडली जातात पुणे महानगरपालिके ही पन्नास शंभर वर्ष नागरिकांना नागरी सुविधा रस्ते पाणी वीज पुरवणारी संस्था आहे त्या संस्थेला काही अनुभव आहे जसं आपण म्हणतो की अनुभवी माणूस आहे त्याचा ऐका त्यांचं वय साठ आहे त्यांचा त्यांनी त्यांचं आयुष्य तुमच्यापेक्षा खूप मोठं आहे म्हणजे लहान मुलांनी त्यांचं ऐकावं त्या संस्थेकडून काढून याची नगरपालिका केली आणि आता पुन्हा पत्र काढलं की पुढचे सहा महिने हे महानगरपालिकेने त्यांचं काम कराव म्हणजे डोंगर पोखरून उंदीर काढला अशा प्रकारे तेंसे प्रकार तेंसे काम चाललेलं आहे हे मी का सांगतोय कारण त्यांनी काल परवाच्या भाषणामध्ये माझ्यावरती काय अनेक आरोप केले म्हणले निवडणुकीला के तीन फॉर्म भरले अहो कायद्याने चार फॉर्म भरता येतात हेही तुम्हाला जर साधं माहीत नसतं चार फॉर्म प्रत्येक उमेदवाराला भरता येतात आणि एका उमेदवाराला दोन ठिकाणी सुद्धा उभं राहता येत हे कायद्यातली साधी तरतूद तुम्ही राज्यमंत्री राहिलेल्या माणसाला माहित नसेल ठीक आहे ना मी एक अपक्ष म्हणून भरला होता फॉर्म कधी एखाद्या दे फॉर्म मध्ये चूक होऊ शकते आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक काळजी करणारा माणूस पर्यायी व्यवस्था म्हणून एक भरूनच ठेवत असतो एवढंच मी त्यांना सांगतो की तुमच्या बालबुद्धीला आणि तुमच्या नॉलेजला गोष्टी माहित नाही त्याच्याबद्दल वक्तव्य करू नका आणि त्यांना तुम्ही बोललेलं तर आवडतो समजत आहे आणि आता तर तुम्ही दोन पिढ्यांना फोटो बोललाय आमच्या एक ज्येष्ठ पिढीला आणि एका तरुणांना पंधरा वर्षापूर्वी ते जे बोललाय तेच आज बोलताय अशा प्रकारे त्यांनी हा तो जो प्रपंच लावलेला आहे खोटं बोलण्याचा तो जर आपल्याला हाणून पाडायचा असेल तर परिवर्तन हे आठळ आहे आता दुसरे आमदार महोदय सध्याचे श्री संजय जगताप मी नाव घेऊनच बोलतो काय त्यांचे नाव घेण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये काहीच वावग नाही त्यांनी दोन हजार चौदा ला घोषणा केली पुरंदर तालुक्यामधला एकही इंच बिना पाण्याचा मी ठेवणार नाही सुजलन सुपलाम करणार बरोबर आहे का बर पावंत बरोबर आहे ना ते नंतर ते दोन हजार एकोणीस ला सासवड मध्येच पाणी नाही हा यांचं म्हणणं की पुरंदर तालुक्याचा इंच मध्येच पाणी नाहीये आणि दोन हजार एकोणीस ला त्यांनी राणा भीमदेवी थाटामध्ये घोषणा केली कि म्हणजे माझ्या खिश्यातल्या स्वतःच्या खर्चाचे बाराशे कोटी रुपये टाकून मी गुंजावणी धरण पूर्ण करणार आता काल त्यांनी बरोबर माझ्यावर आरोप केला आदर्श घोटाळा आदर्श सोसायटी दोन हजार सात ला आणि मी दोन हजार पंधरा ला महाडामध्ये होतो बरं दुसरं त्यांना एवढंही नॉलेज नाही पाच वर्ष आमदार राहिलेल्या माणसाला की आदर्श घोटाळा आदर्श सोसायटी ज्याच्यामध्ये अशोकराव चव्हाणांना कदाचित मुख्यमंत्री पद गमावं लागलं त्यांच्याच पक्षात ते काम करत होते त्यावेळेला ते नगर विकास विभागाचं काम होत माझी नगरविकास विभागामध्ये आयुष्यात कधी पोस्टिंग झाली नाही ना तर कोलाबाच्या आदर्श सोसायटीची कधी फाईल माझ्या हातात आली होती आरोप करायचा तर थोडा अभ्यास तरी करा आजही त्यांनी सांगितलं की संध्याकाळी थोडा अभ्यास करून केला तर तुम्हाला पटेल तरी ना तेवढं सुद्धा नाही की कि मी किती साली तिकडे होतो बरं त्या खात्याचा आणि नगरविकास खात्याचा काहीही संबंध नाही आणि म्हणे कशासाठी यांना आमदार व्हायचंय तर म्हणजे त्यांनी सुरू केव पाकिट संस्कृती पुरंदर मधल्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टर जाहीर रित्या वर देतील तुमच्या बाबत इथं जर कोणीही कॉन्ट्रॅक्टर उपस्थित असतील तर ते शपथेवर लिहून देतील हे पाकिट संस्कृती बाबत आम्हाला जर परिवर्तनातून संधी मिळाली तर मी आपण सांगू इच्छितो की पाकिट संस्कृत कॉन्ट्रॅक्टरची पर्सेंटेज संस्कृती आवडतो बंद करा किंवा बंद केले जाईल आणि कामाची क्वालिटी त्या गावाला मिळालेलं ते जे काम आहे ते अनेक अडचणीतून मिळालेलं काम असतं त्या कामाची क्वालिटी चांगली ठेवा परंतु या भानगडीत पडू नका हे मी आपल्याला जाहीर आश्वासन देतो त्यांनी सांगितलं काही लोकांना तुम्ही नोकऱ्या नाही लावल्या अहो त्यांचेही भाऊ एक सनदी अधिकारी आहे माझ्या गावात जाऊन विचारा मी किती लोकांना नोकऱ्या लावल्या ते माझ्या मार्गदर्शनातून म्हणा किंवा माझ्याकडे पाहून दिवेगावला तालुक्यातल्या अधिकाऱ्यांचे गाव म्हणून ओळखलं जातं हे वक्ते सांगतात हे व्यासपीठावरील वक्ते गावोगाव उल्लेख करत होते आणि त्यांनी असा आरोप करावा हे मोठं उलट त्यांनी गेल्या पाच वर्षात किती लोकांना नोकऱ्या लावल्या आणि किती लोकांच्या नोकऱ्या काढल्या किती लोकांना अर्धाच पगार दिला जातो त्यांच्या संस्थांमध्ये याचा अभ्यास करावा आणि माझ्यावर आरोप करताना आता म्हणे आम्ही आणखी एखाद्या प्रकरण आदर अहो जरूर काढा जरूर काढा आणि शक्य असल्यास त्याच्याबद्दल गुन्हा सुद्धा पोलीस स्टेशनला दाखल करा माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे केवळ निवडणूक आली आहे मी तर मागच्या वेळेला त्यांचा निवडणूक प्रचार प्रमुख होतो काही घटना घडल्या गाट आणि मी या अनुषंगाने सांगू इच्छितो दुर्गडे सरांनी सांगितलं ज्या सरांच्या उपस्थितीतच दोन हजार एकोणीसची माझी निवडणूक उमेदवारी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ला अजितदादा साहेबांनी जाहीर केली होती पुरंदर तालुक्यातले सर्व ज्येष्ठ नेते त्यावेळेला हजर होते त्यांनी तो शब्द आता पाळला थोडासा इतिहास घडला दुर्गडे सर इच्छुक होते कॅपेबल होते हे मलाही मान्य आहे त्याच्यामध्ये मी खोला जात नाही परंतु त्यांनी याच्या बाबतीत असं खोट बोलू नये की गेल्या वेळेला हा निदान शब्द दिलेला होता की या वेळेला मला असू द्या पुढच्या वेळेला आम्ही थांबू त्यावेळेला दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होत्या दोन हजार एकोणीसलाही पण आता त्याच्यानंतर राजकीय गणित तालुक्यातली टोटलीच बदललेली आहे आणि दादागिरी आणि गुंडगिरी बाबत तर काय बोलायचं इथे संभाजीराव पुनीर बसलेले आहेत माझे आमदार आमचे ज्येष्ठ नेते आहेत जास्त आहेत पुण्याचं काँग्रेस हाऊस पुण्याच्या जिल्ह्याचे पु, काँग्रेस कमिटी सुरेशांना हे महात्मा गांधींच्या पदस्पर्शाने पावित पा, पावन झालेलं काँग्रेस हाऊस आहे बरोबर आहे ना त्या ठिकाणी आमच्या ज्येष्ठ नेते एक लोकप्रतिनिधी माझी लोकप्रतिनिधी यांना काय वागणूक देण्यात आली त्यांच्या हातून स्वतःच्या हातून हे आपण जर पाहिलं व्हिडिओ आहे तर आपली मान सेरमणी खाली जाईल आता ते सांगतात आम्ही तालुक्यामध्ये बरेच काम केले अहो आठ कोटी रुपये प्रत्येक प्रत्येक आमदाराला हे आपोआपच मिळतात आमदार निधी म्हणून त्या आमदार निधी मधले कामं केले म्हणजे आमदार निधीचे पाच कोटी रुपये आणि डोंगरी विकास परिषदेचे तीन कोटी रुपये हे प्रत्येक आमदाराला न मागता प्रत्येक सरकारकडून मिळत असतात दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना त्यातली कामं तुम्ही केली म्हणजे मी काही कामं केली असं अजिबात म्हणता येणार नाही ते तुम्हाला फक्त सोयी सुविधांसाठी वेगवेगळ्या गावांना द्यायचे असतात प्रोजेक्ट किती आणले स्वतः प्रयत्न करून अंदाजपत्रकात मोठे प्रोजेक्ट किती टाकले मी एक दोनच उदाहरण देतो तुम्हाला आम्ही ते पठार विवरी हा रस्ता कडून करून घेतला वे, कोटी रुपयांचा ते आडपसर सुरेशांना तुम्ही ज्या रस्त्याने येता नंतरवाडी साठी तुम्हाला दरवेळेला अर्धा तास राखूनच ठेवावं लागतो त्या ट्राफिक जामसाठी त्या ठिकाणी ही सगळी ट्राफिक जामची समस्या सोडण्यासाठी दिवेगाठ हा रेकॉर्ड वरती वन खाता असल्यामुळं थांबलेला होता दोन एक वर्ष तो आम्ही प्रश्न सोडवला जसा आम्ही कानिपुरात मंदिराच्या रस्त्याचा सोडवला ढवळेश्वरचा सोडवला आपलं सर्वांचं आवडतं भुलेश्वर इथला प्रश्न सोडवला मी स्वतः सोडवला मी स्वतःची पाठ थोपटून घेत नाही पण त्यामध्ये मी प्रयत्न केले वन खात्याच्या परवानग्या मिळवल्या आणि त्या गावकऱ्यांनी त्यांनी मग कोणी स्वतःच्या उरगड्यातून पॉप्युलर कॉन्ट्रीब्युशननी ते रस्ते सुद्धा तयार तयार करून घेतले त्या ठिकाणी म्हणून मला सांगायचं आहे की ह्या दोघांच्या भूलतापांना आपण बळी न पडता परिवर्तनाचा जो सुरुवातीला परिवर्तन आठळ आहे परिवर्तन जर केलं नाही तर गेले पंधरा या तीन, या तीन वांगी दाखलच्या योजना मी सांगितल्या तुम्हाला अर्धवट मुद्दा राहिला होता पुरसुंगी आणि उरुळीचा तुमची मागणी होती की टॅक्स कमी करा टॅक्स कमी करायला अजिबात हरकत नाही त्यांची आजही टॅक्स कमी करा एवढी आता महानगरपालिकेतले एन झाला तर यांचं काय होईल तो मोठा प्रश्न आहे कारण तुम्ही त्यांना बाहेर काढून टाकलेलं आहे पुरसुंगी आणि देवाच्या उरुळीला असा उलटा प्रकारचा कारभार विजयराव शिवतरेंचा चालू आहे म्हणजे त्यांचे ते शहरातून गाव बाहेर काढणं म्हणजे जखम पायाला आणि मलम लावलाय हाताला असा प्रकार झाला लोक म्हणतात की आमचा प्रॉपर्टी टॅक्स कमी करा आमच्या गोडाऊनचा टॅक्स कमी करा याच्याऐवजी त्यांनी त्यावर उपाय काय काढला तर महानगरपालिकेतून गाव वगळून एक इतर ठिकाणी टाकली हे मी एवढ्यासाठी सांगतोय की बाकीचे मुद्दे बरेच वक्त्यांनी कव्हर केले होते मी ते मुझे मुझे रिपीट करत नाही माझ्यावरती काही कुठलाच आरोप करायला काय इलेक्शन पूर्वी आता दोन दिवस राहिले काहीतरी आरोप तर काढलाच पाहिजे आपण तो तरी अभ्यास करून काढा ना त्याचा काही संबंधच नाही असा मुद्दा संजय जगतापांनी पर परवा काढलाय आणि विजयराव शिवतारे म्हणे यांनी दोन दोन फॉर्म चार फॉर्म भरण्याची कायद्यात तरतूद आहे वगैरे असे बरेच मुद्दे आहेत ज्याच्यामध्ये पण सर्वच गोष्टी मला त्यांच्यात बोलण्यात आपल्याशी वेळ घालवायचा नाहीये मी शेवटी एवढंच सांगतो की आपल्या पुरंदर तालुक्याला दत्त जोरंगे यांनी जे मुद्दे मांडले तेही मुद्दे या ठिकाणी माझ्या समोर आहेत पण ते रिपीटेशन होईल आणि थोडस वेळेच बंधन आहे एम आय डी सी बाबत ते बोलले की एम आय डी सी आणि कॉलेज एखादं कॉलेज नवीन निघणं हे निश्चितच आपल्याकडे गरजेचं आहे आणि एम आय डी सी जेजुरीच्या एम आय डी सी मध्ये जेजुरीच्या एमआयडीसी मध्ये पंधरा ते वीस हजार मुलं मुली किंवा युवक काम करत आहेत म्हणजे तेवढे कुटुंब त्या ते ठिकाणी त्यांचे प्रपंच त्याच्यावर चालतात दुसरी एम आय डी सी जर आपल्याला येऊ शकली तर आणखी बेरोजगारीच काही अंशी तरी ते प्रश्न सुटेल याची मला मनोमन खात्री आहे सगळ्यात महत्वाचं सगळ्यांच्या मला वाटतं दुर्घाटी सरांच्या भाषणामध्ये ते आलं पुणे ते सासवड मेट्रोचा जो अत्याधुनिक प्रकल्प दादांनी केलाय की ती मेट्रो मी करणारच करणारच असा त्यांचा शब्द आहे तो सगळ्यात महत्वाचा आहे आणि अंदाजपत्रकाच्या माध्यमातून ज्या वेलफेअर स्कीम दादांनी दिलेल्या त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे कारण अजितदादा पवार हे दिलेल्या शब्दाचे पक्के असतात माझ्या बाबतीत तर असं घडलंय भले ते राजकीय गणित राजकीय असेल परंतु एकोणीसला त्यांनी ठरवलं होतं यावेळेला सुद्धा दुर्गडे सरांची इच्छा होती त्यांनी सांगितलं की इच्छा असणं त्यांची प्रबळ दावेदारी असताना सुद्धा आमच्या दोघांशी त्यांनी चर्चा केली आणि त्याच्यानंतर हा घेतलेला निर्णय आहे परंतु मला एकच सांगायचं आहे की या भागामध्ये एखादं चांगली एम आय डी सी एखादं चांगलं हॉस्पिटल महिला सुरक्षा असेल रिलीजियस टुरिझमचा उल्लेख दुर्घडे सरांनी खूप चांगला केला या भागामध्ये आपल्याकडे नारायणपूरचं दत्त दत्त महाराजांचं स्थान असेल कानिकनाथ असेल भुलेश्वर असेल जेजुरीगड असेल पांडेश्वर असेल असे कितीतरी कितीतरी देवस्थान आहे की एक दिवसभर माणूस फिरला पाच दोन दिवस त्याला पाचही स्थानांना फिरायला लागू शकतील असू द्या आपल्याला वेळेचं बंधन आहेत माझ्याकडे मुद्दे भरपूर आहेत शेवटी मी आपल्याला एकच सांगतो एक या वीस तारखेला आणि सरांनी सांगितले त्याप्रमाणे मॅच क्रिकेटची खेळायची असो का कबड्डीची खेळायची असो आम्हाला जिंकायचंयच अशी भूमिका आपण सगळ्यांनी घेतली आणि आपल्यापैकी प्रत्येक जणांनी ठरवले की मीच उमेदवार आहे तरच आपल्याला हे शक्य आहे आणि मीच ही विकेट घेणार आहे अशी भूमिका आपण प्रत्येकाने घेतली तर आपल्याला ही निवडणूक जिंकणं अजिबात अशक्य नाही पण पुढचे दोन दिवस आपण सर्व नातेवाईकांना पुन्हा एकदा आणि आपल्या पै पाहुण्यांना पुन्हा एकदा विनंती करून याच्याबाबत सजग राहून पाच नंबरचं बटन घड्याचं पाच नंबर अनुक्रम नंबर समोरचं ला दाबून समोरच दा गुंजवणीबाबत मी एवढं सांगू इच्छितो की गुंजवणीच जे काय दोन डिस्ट्रीब्युशन सिस्टीम त्याच्यामध्ये आहेत आपल्याकडे वेळेची कमतरता नाही तर ते मी तुम्हाला समजावूनच सांगितलं असतं एक आमच्या सोमरडीला पाणी घेणं ग्रॅव्हिटेशनल फोर्सने नेलं आणि दुसरं पलीकडच्या अधिकाऱ्यांना जो काय घ्यायचा तो घ्यावा इरिगेशन खात्याने जो काय घ्यायचा तो घ्यावा पण एक निर्णय लवकर घ्या असं जर त्यांनी केलं नाही तुम्ही परिवर्तन घडवून आणलं मला संधी मिळेल तर तुमच्या सकट सगळेजण आपण इरिगेशन खात्यावर हो समोर जाऊ कारण या ठिकाणी उल्लेख ना अमित झेंडे यांचा नाम नामोल्लेख चुकून राहून गेला होता माझ्याकडून जिल्हा काँग्रेस कमिटीचे ते अध्यक्ष आहेत युवकचे असो मी या ठिकाणी एवढ्यावरच थांबतो याचं कारण एवढंच की आपल्याला वेळेचं बंधन आहे आणि आदरणीय दादांचे भाषणही आपल्याला ऐकायचं आहे मी या ठिकाणी थांबतो वेळेचं बंधन आहे आणि श्री भोसले यांना विनंती करतो की माननीय अजितदादा पवार पांडेश्वरचे प्रवेश केलेले यांचं मी आमच्या सगळ्या कमिटीच्या वतीने पोवन आवळे रवी निंबाळकर माननीय वैभवरावजी उद्यमान सरपंच या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करत आहे आणि या